नमस्कार, मी श्रावणी आणि आपण पाहत आहात वन मिनिट न्यूज.
आता काहीच पवित्र राहिले नाही का? लाखो लोकांच्या श्रद्धेचे प्रतीक असलेले तिरुमाला मंदिर आता एका मोठ्या राजकीय आणि गुन्हेगारी वादाच्या केंद्रस्थानी आहे. आंध्र प्रदेश उच्च न्यायालयाने मंदिराच्या हुंडीतील शंभर कोटी रुपयांच्या कथित घोटाळ्याची सीआयडी चौकशी करण्याचे आदेश दिले आहेत. हे एप्रिल दोन हजार तेवीसचा एक व्हायरल झालेला सीसीटीव्ही व्हिडिओ समोर आल्यानंतर घडले, ज्यात कथितपणे एका मंदिर कर्मचाऱ्याला पैसे चोरताना दाखवले आहे. हे प्रकरण आधी लोक अदालतीत मिटवण्यात आले होते, परंतु एका नवीन याचिकेमुळे न्यायालयाने त्या तोडग्याच्या सत्यतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. आता राजकीय वादळ निर्माण झाले आहे, ज्यात सत्ताधारी टी डी पी आणि विरोधी Y S R C P एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करत आहेत आणि सी I D आणि सी बी आय दोन्ही तपास करण्याची मागणी करत आहेत.
आता आपण पाहिलं एक मिनिटाचं संक्षिप्त सारांश. सविस्तर माहितीकरिता हा रिपोर्ट पुढे पाहत रहा.
चला, या बातमीचे सविस्तर विश्लेषण करूया. ही केवळ चोरीची गोष्ट नाही, हा एक मोठा वाद आहे ज्यात राजकीय प्रभाव, कायदेशीर पळवाटा आणि जगातील सर्वात श्रीमंत मंदिरांपैकी एकाच्या पावित्र्याचा समावेश आहे. हा वाद तिरुमाला तिरुपती देवस्थानम टीटीडी मधील कथित परकामणी घोटाळ्यावर केंद्रित आहे. परकामणी ही भक्तांनी दिलेल्या प्रचंड देणग्या वेगळ्या करण्याची आणि मोजण्याची पारंपरिक प्रक्रिया आहे. आंध्र प्रदेश उच्च न्यायालयाने दिलेल्या सीआयडी चौकशीचे आदेश दोन हजार तेवीसमधील एका घटनेवर आधारित आहेत. एप्रिल दोन हजार तेवीसमध्ये सीसीटीव्हीमध्ये सी व्ही रविकुमार नावाच्या एका कर्मचाऱ्याला कथितपणे हुंडीतील देणग्यांमधून परदेशी चलन, विशेषतः नऊशे युएस डॉलर चोरताना पकडण्यात आले होते. तिरुमाला वन टाउन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र या प्रकरणाने एक विचित्र वळण घेतले. अनेकांच्या भुवया उंचावतील अशा प्रकारे रविकुमार आणि त्याच्या पत्नीने स्वेच्छेने टीटीडीला कोट्यावधी रुपयांच्या सात स्थावर मालमत्ता दान केल्या. त्यानंतर सप्टेंबर दोन हजार तेवीसमध्ये एका लोक अदालतीत तडजोड झाली, जिथे कोणताही दोष सिद्ध न होता प्रकरण बंद करण्यात आले. आता या तडजोडीवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. एम श्रीनिवासुलू नावाच्या एका पत्रकाराने आंध्र प्रदेश उच्च न्यायालयात दाखल केलेल्या याचिकेत असा युक्तिवाद केला की अशा गंभीर गुन्हेगारी प्रकरणाची, विशेषतः सार्वजनिक ट्रस्टशी संबंधित, लोक अदालतीत तडजोड केली जाऊ शकत नाही. याचिकाकर्त्याशी सहमत होत उच्च न्यायालयाने आता सीआयडीला पोलीस ठाणे, टीटीडी आणि स्वतः लोक अदालतकडून या प्रकरणाशी संबंधित सर्व रेकॉर्ड जप्त करून एका महिन्याच्या आत सीलबंद अहवाल सादर करण्याचे आदेश दिले आहेत. या कायदेशीर घडामोडीमुळे एक राजकीय वादळ निर्माण झाले आहे. सध्याचे सत्ताधारी आघाडी टीडीपी आणि बीजेपी या घटनेचा वापर मागील यास रासीपी सरकारवर हल्ला करण्यासाठी करत आहेत, आरोप करत आहेत की ही चोरी एका मोठ्या राजकीय पाठबळ असलेल्या घोटाळ्याचा भाग होती, ज्याने मंदिराच्या तिजोरीतून शंभर कोटी रुपये लुटले.
त्यांनी असा दावा केला की मागील टीटीडीचे अध्यक्ष भूमना करुणाकर रेड्डी यात सामील होते आणि लोक अदालतमध्ये झालेली तडजोड हा गुन्हा लपवण्याचा एक जाणीवपूर्वक प्रयत्न होता. प्रत्युत्तरादाखल यास रासीपीने हे आरोप राजकीय सूड असल्याचे सांगत नाकारले आहे आणि त्याऐवजी सीबीआय चौकशीची मागणी केली आहे, असा युक्तिवाद करत की सध्याच्या सरकारच्या अंतर्गत राज्य नेतृत्व खेळी चौकशी पक्षपाती असेल. कथित चोरी आणि त्यानंतरच्या लपवण्याच्या या गाथेने धार्मिक संस्थांच्या व्यवस्थापनात पारदर्शकता आणि जबाबदारी तसेच त्यांच्या कारभारात राजकीय संस्थांच्या भूमिकेबद्दल गंभीर प्रश्न निर्माण केले आहेत.